तुम्हाला देखील मटार खायला आवडतं का? किंवा हिवाळ्यात तुमच्या घरी देखील मटारचं कॉम्बिनेशन असलेल्या भाज्या अधिक प्रमाणात बनतात का? तर तुम्हाला नक्कीच कोणताही आजार होणार नाही, कारण हिवाळ्यात मटार खाणं अधिक फायदेशीर आहे. तर काय आहेत हे फायदे, चला आज पाहूयात. नंबर वन, आजारांपासून बचाव. मटारमध्ये लोह, मॅग्नेशियम आणि तांबे हे देखील अधिक प्रमाणात असतात, जे शरीराला अनेक रोगांपासून वाचवतात. नंबर दोन, वजन कमी होतं. तुम्ही जर मटार नेहमी खात असाल तर तुमचे आतडे आणि पोट नेहमी निरोगी राहील. यात फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे कॅलरीज आणि फॅट्स देखील कमी होतात, त्यामुळे तुमचं वजन नक्कीच कमी देखील होईल. नंबर तीन, हाडे मजबूत होतात. यात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी आणि काही इतर पोषक घटक असतात. यासोबतच भरपूर जीवनसत्वे देखील असतात, ज्यामुळे शरीराचे हाडे मजबूत होतात. नंबर चार, डायबिटीजचा धोका कमी. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही मटार खाल्लेच पाहिजे. मटारमध्ये प्रथिने आणि फायबर चांगल्या प्रमाणात आढळतात. याने ब्लड शुगर लेवल देखील नियंत्रित राहते. यासोबतच अचानक शुगर वाढणं देखील कमी होतं, म्हणून मटार डायबिटीज रुग्णांसाठी बेस्ट डाएट घेतलं जातं. नंबर पाच, हृदयासाठी फायदेशीर. हृदयविकाराचा त्रास असणाऱ्या लोकांना मटार हे फायदेशीर आहे. मटारमध्ये असणाऱ्या जीवनसत्वामुळे ब्लड प्रेशर नॉर्मल राहतं, त्यामुळे हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो. नंबर सहा, स्किनसाठी फायदेशीर. रोज सकाळी उकळलेले मटार खाल्ले तर तुमची स्किन टवटवीत राहील. यासोबतच स्किनवरील डाग कमी करण्यासाठी आणि स्किन चमकदार होण्यासाठी देखील मदत होईल. सो मटार खाणं अधिक फायदेशीर आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेतलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर देखील करा. यासोबतच लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.